तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे नंदिनी लग्नाला जाण्यासाठी सगळ्या साड्या काढून बघत असते. तिला कळत नसतं लग्नाला जाताना नेमकं कोणती साडी घालावी. तेवढ्यातच तिला ज्या मुलीचं लग्न असतं तिचा कॉल येतो आणि ती विचारत असती, काय गं नंदिनी ताई, तू लग्नाला येतेस ना? त्यावर ती म्हणत असते, हो मी लग्नाला नक्की येते. त्यावर ती म्हणते, जीवादादा पण येतोय ना, तुम्हा दोघांना नक्की लग्नाला यायचं आहे. त्यावर ती म्हणत असते, हो ते सुद्धा नक्की येतील. काय मग तुझी तयारी झाली आहे का? तुझी तयारी कुठपर्यंत आली आहे? असं नंदिनी तिला विचारपूस करत असते. त्यानंतर ती फोन ठेवते आणि इकडे नंदिनीची आई तिला म्हणत असते, काय मग आता एक माणूस हो नाही म्हणत म्हणत जीवाला लग्नाला नेण्यासाठी तयार झाला आहे. आता तुम्ही लग्नाला जातायत तर तिथला अग्निदेव तुम्हाला चांगली सद्बुद्धी देवो, तुमच्या मनातलं सगळं काही वाईट वंगाळ त्यांनी काढून टाकू देत, असं तिची आई तिला म्हणत असते.
आणि इकडे जीवा घरी आलेला असतो. त्यावर मानिनी त्याला विचारत असते, काय मग तुझी रिक्षा कुठपर्यंत आली आहे? त्यावर जीवा मानिनीला सांगत असतो, अगं आई, माझी रिक्षा तर आता कोणत्याही क्षणी मला नंदिनी माफ करेल इथपर्यंत येऊन पोहोचली आहे. त्यावर हे ऐकून ती मात्र फार खुश होते आणि ती म्हणत असते, खरंच काय सांगतोयस तू? तू म्हणतोयस अगदी तसंच हो. तेवढ्यातच आशाताई येतात आणि म्हणतात, अयो जीवादादा तुम्ही कधी आलात? त्यावर तो म्हणत असतो, मी तर आत्ताच आलो, पण चल आता तू मला माझे शेरवानी शोधून देण्यामध्ये मदत कर, असं म्हणून जीवा त्याच्या रूममध्ये निघून जातो. आणि इकडे नंदिनीने मानिनीसाठी पेढे पाठवलेले असतात. तो बॉक्स घेऊन इकडे मानिनी देवाजवळ जाते आणि देवाला प्रार्थना करत असते, सर्व काही चांगलं घडू देत. तेवढ्यातच इकडे काव्य आणि पार्थ दोघे जण आलेले असतात घरी. त्यावर ती विचारतात, सगळं काही चांगलंच झालेलं आहे आई, असं पार्थ तिला सांगत असतो. ती विचारत असते, काय चांगलं झालेलं आहे? त्यावर तो सांगत असतो, अगं आई, ते गुप्ते असोसिएटचं कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळालं. खरं तर हे सगळं काव्यामुळे घडलं. काव्या टिफिन घेऊन आल्या ना त्यावेळेस नेमकं आमच्या प्रोजेक्टमध्ये काहीतरी गोष्ट मिसिंग आहे असं ते म्हणत होते आणि तेवढ्यातच जी मिसिंग गोष्ट होती ती काव्याने भरून काढली आणि एवढ्या व्यवस्थित पद्धतीने त्यांनी प्रेझेंटेशन मांडलं की ते क्लायंट तर उभा राहून टाळ्याच वाजवायला लागते. खरं तर आज काव्यामुळेच हे सगळं कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळालं आहे, असं तो काव्याचं कौतुक करत असतो. आणि मानिनी म्हणत असते, हो मग सून कोणाची आहे? तेवढ्यातच तिथे वसुआत्या येतात आणि वसुआत्या हे सगळं ऐकतात.
त्यांना मात्र फार राग येतो. त्यांना वाटत असतं हे सगळ्या प्रोजेक्टवर तर रम्याची मेहनत आहे आणि आयतं क्रेडिट ही काव्या घेत आहे. त्यावर त्या म्हणतात, खरं तर पार्थ हे सगळं रम्यानेच केलं आहे प्रोजेक्ट, तिने दिवसरात्र खूप मेहनत घेतली आहे आणि तू कसलं ह्या काव्याला तिचं कौतुक करत आहेस. त्यावर तो म्हणतो, अगं हो आत्या, मेहनत तर तिनं केली आहे पण त्यामध्ये थोड्याफार कमी होत्या, त्या कमी ह्यांनी भरून काढल्या, मी फक्त एवढंच म्हणत आहे. तेवढ्यातच मानिनी म्हणत असते, वसू आत्या तुम्ही राहू द्या, ह्यांच्यामध्ये पडू नकात. आणि ती पार्थला म्हणत असते, अरे आपल्या घरी कोण आलं आहे बघ तरी. तेवढ्यातच जीवा खाली येतो आणि जीवा अचानक पार्थला असं समोर पाहून फार सरप्राईज होतो आणि खुश देखील होतो. तो म्हणत असतो, बडे भैया असं म्हणून तो त्याला हग करायला जातो. तेवढ्यातच काव्या म्हणत असते, जीवा तू कधी आलास? हे ऐकून मात्र त्या पार्थला झालेल्या सगळ्या गोष्टी आठवतात आणि तो त्या जीवाला हग करण्यापासून थांबवतो आणि म्हणतो, खरं तर मला आता काम आहे, क्लायंटला कॉल देखील करायचा आहे असं म्हणून तो जीवाला अवॉइड करतो.
जीवा म्हणत असतो, मी एवढ्या दिवसांनी आलो आहे आणि तरी देखील मला हा न भेटताच निघून गेला. त्यावर वसुआत्या म्हणत असते, मग तुझी काय अपेक्षा आहे? तू आला आहेस हे पाहून त्यांनी काही आनंदाने नाचावं का? खरं तर त्याच्या चेहऱ्यावरचं हसू तू आणि ह्या काव्याने हिरावून घेतलं आहेस. हे ऐकून मानिनीला मात्र फार राग येत असतो. ती म्हणत असते, खरं तर वसुआत्या तुम्ही यांच्यामध्ये पडू नका, त्यांचं काय ते बघून घेतील आणि तुम्ही माझ्या दोन्ही मुलांमध्ये फूट पाडत आहात.
म्हणत असते, अगं हे आल्यामुळे पार्थच्या चेहऱ्यावरचं हसू गेलं आहे हे तुला दिसत नाही का मानिनी? मी बरोबर तेच बोलत आहे, माझं काही चुकतंय का? त्यावर ती म्हणत असते, तुझं कधी काही चुकतं का? खरं तर तुम्ही बरोबरच बोलत आहात, फक्त आम्हीच तुमच्या चुकांचे पाढे पुन्हा पुन्हा वाचून दाखवत नाहीत असं मानिनी वसुआत्यांना म्हणत असते.
म्हणत असते, आई जाऊ द्या ना, कसं आहे खरं तर रोज आपण देवासमोर उभं राहून संध्याकाळी शुभम करोती म्हणतो, त्यावेळेस शत्रुबुद्धी विनाशाय असं उगाच नाही म्हणत. आणि तो जीवा देखील म्हणत असतो, आई जाऊ दे, मी आता निघतो, पण पुढच्या वेळेस मात्र तुझ्या लाडक्या सुनेला नंदिनीला घेऊनच येईल असं तो म्हणतो. ती इकडे काव्या आत्याला म्हणत असते, आत्या तुम्ही किती जरी प्रयत्न केला तरी देखील दोन बहिणीमध्ये आणि दोन भावामधलं प्रेम तुम्ही नाही पुसू शकत. आणि आता नंदिनी ताई जीवाला घेऊन पुन्हा लग्नाला जात आहे का? आता बघा, लग्नाचा माहोल बघून त्यांच्यातलं प्रेम जर नाही पुन्हा फुललं तर मी नाव सांगणार नाही काव्या पार्थ देशमुख असं ती त्या आत्याला चॅलेंज देत असते.
आणि इकडे नंदिनी आणि जीवा मात्र त्या लग्नामध्ये आलेले असतात. तिथलं डेकोरेशन पाहून जीवा नंदिनीला म्हणत असतो, अगदी सहज सुंदर आणि सिंपल असं डेकोरेशन आहे, अगदी नंदिनी जीवा देशमुखसारखं. हे ऐकून ती नंदिनी म्हणत असते, तुम्हाला कोणतीही गोष्ट माझ्याशी जोडायचीच असते का? त्यावर तो म्हणतो, अगं फक्त गोष्टच नाही, खरं तर आता तुझी सवय झाली आहे. त्यावर ती म्हणत असते, अहो तुम्ही हे काय बोलताय, कोणी ऐकलं तर तुम्ही तर कुठेही सुरू होता.
म्हणत
तो अगं ऐकू दे की, ऐकून ऐकून लोक काय म्हणतील, फार फार तर ह्यांच्यासारखं प्रेम सगळ्यांनी करावं एवढंच म्हणतील. तो विचारत असतो, पण मला सांग ह्या डेकोरेशनला कोणाचे हात लागलेले आहेत? त्यावर ती सांगत असते, खरं तर आनंद निवासच्या स्टाफचे आणि मुलाच्या मित्राचे. तो म्हणत असतो, खरंच खूपच सुंदर केलं आहे डेकोरेशन. आणि तेवढ्यातच एक गजरेवाला तिथे येतो आणि तो गजरा नंदिनीला देतो. त्यावर ती लावत असते, तर जीवा तिला गजरा लावण्यामध्ये मदत करतो. ती म्हणत असते, नाही राहू देत, मी माझा लावेन. त्यानंतर ती जीवाला गजरा लावू देत नाही आणि स्वतःच गजरा लावते. आणि इकडे काव्या मात्र कॉफी घेऊन येत असते. तेवढ्यातच तिला पार्थ शांतपणे पायऱ्यांवर बसलेला दिसतो. ते पाहून ती म्हणत असते, हीच संधी आहे पार्थची बोलण्याची, असं म्हणून ती स्वतःची अर्धी कॉफी त्याला देते आणि विचारत असते, कॉफी कशी झाली आहे? त्यावर तो म्हणत असतो, छान झाली आहे. त्यावर ती म्हणते, नाही. तर तो म्हणतो, तुला कसं कळालं? त्यावर ती म्हणते, कारण तुमच्या चेहऱ्यावर खरं बोललेलं स्पष्टपणे दिसतं. जर का कॉफी छान झाली असती तर तुमच्या चेहऱ्यावर स्माईल आलं असतं.
म्हणत
तो चेहऱ्यावरचं दिसेनासं झालं की चेहरे वाचणं माणसाने सोडून द्यायला हवं. आणि असंही तुम्हाला IASचा अभ्यास खूप आहे, तर तुम्ही तर हे करूच नये. काव्या पार्थला म्हणत असते, खरं तर मला त्याबद्दलच तुम्हाला थोडंसं बोलायचं होतं. कसं आहे ना, आत्ताच माझ्या IASच्या परीक्षेचं सेंटर डिक्लेअर झालं आहे आणि ते मुंबईच्या बाहेर आहे, इथनं फार दूर आहे. तर प्लीज तुम्ही मला सोडायला याल का, असं ती काव्या पार्थला विचारत असते. पण पार्थ मात्र तिच्या प्रश्नाचं काहीही उत्तर देत नाही. त्यावर ती पुन्हा पुन्हा विचारत असते, काय झालं पार्थ, सांगा ना.
काव्या
पार्थला म्हणत असते, कसं आहे ना पार्थ, मी इथे आल्यापासनं सगळी माझी शक्ती तुमच्यामध्ये गेली आहे. कारण तुमची नाराजी घालवण्यामध्ये, तुमच्या मागे मागे करण्यामध्ये, उगाचच तुम्हाला हसवण्यामध्ये, जोक्स मारून तुमचा राग घालवून पाहण्यामध्ये, तुमचा पुन्हा राग परतून जातोय का, पुन्हा माझा जुना पार्थ मिळतोय का, हे सगळं करण्यामध्ये माझी शक्ती गेली आहे. आणि मी आता खरंच सांगतेय पार्थ, हे सगळं करून मी फार थकली आहे, असं ती त्या पार्थला सांगत असते. आणि तिच्या डोळ्यामध्ये मात्र हे सांगत असताना पाणी असतं. ती फार भावूक झालेली असते, ती रडत देखील असते. ती म्हणत असते, पार्थ पण आता बास झालं, मी हे सगळं करून थकली आहे, आता मला तुम्हाला सगळं काही खरं खरं सांगायचं आहे, असं ती काव्या पार्थला म्हणत असते.
काव्या
काव्या त्याला म्हणत असते, खरं तर तुम्हाला या गोष्टीची जाणीव आहे की नाही हे मला माहीत नाही, पण आता आपण दोघंही एकाच टीममध्ये आहोत. We are in a same team आणि मी हारले म्हणजे तुम्ही हारलात, असं ती काव्या पार्थला म्हणत असते. आणि इकडे तो जीवा नंदिनीला म्हणत असतो, तो मुलगा कोण होता, तिचा भाऊ असेल, सेम तिच्यासारखाच दिसतो. त्यावर ती म्हणते नाही, तिला कोणी भाऊ नाहीये. त्यावर जीवा म्हणतो ठीक आहे तर मग आता ह्या क्षणापासनं मी तिचा भाऊ आणि लग्नामध्ये मी नवरदेवाचा कान पिळेल. त्यावर ती म्हणते तुम्हाला असं नाही करता येणार. त्यावर तो म्हणतो का? तर ती सांगत असते कारण आपल्या दोघांना तिचं कन्यादान करायचं आहे. हे ऐकून तो जरा सरप्राईज होतो, त्याला आश्चर्य वाटत असतं. त्यावर नंदिनी म्हणत असते काय झालं, सॉरी मी तुम्हाला सांगायचं विसरून गेले, मी तुम्हाला सांगितलं नाही कारण मला वाटत होतं तुम्ही या गोष्टीसाठी तयार व्हाल की नाही, सॉरी. त्यावर तो म्हणत असतो अगं सॉरी काय म्हणतेस, खरं तर मला हे करायला आवडेल, तू एवढं चांगलं पुण्याचं काम करत आहेस म्हणल्यास मी तुझी साथ देणार नाही का? म्हणत असते खरं तर कन्यादान म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे आणि मला खात्री नव्हती की तुम्ही हे कराल की नाही. त्यावर जीवा म्हणत असतो अगं मला चित्राचं कन्यादान करायला आवडेल, खरं तर कसं आहे ना, मी खूप आधी स्वप्न पाहिलं होतं आपली एक मुलगी असेल आणि तिचं कन्यादान आपण दोघं मिळून करणार. त्यावर ती म्हणते ठीक आहे चला तर मग. त्यावर तो म्हणतो पण मला वाटलं नव्हतं हे स्वप्न एवढ्या लवकर पूर्ण होईल. आणि इकडे काव्या म्हणत असते खरं तर पार्थ मी इथे पुन्हा तुम्हाला जिंकायला किंवा हरवायला नाही आली आहे, मी इथं आली आहे फक्त माझ्या पार्थला पुन्हा मिळवायला. पण आता हे करता करता मी थकली आहे, तेच ते कपडे बदलून तुम्हाला हसण्यासाठी काहीतरी जोक करून हसवून नाचून हे सगळं करून मी आता थकली आहे. मला आता तुम्हाला सगळं काही शांतपणे सगळं काही खरं सांगायचं आहे आणि आता हा प्रवास त्यासाठी निमित्त ठरेल. सांगा ना पार्थ, तुम्ही मला सोडवायला याल ना? ती असं विचारत असते आणि पार्थ तिला नाही म्हणून तिथनं किचनमध्ये निघून जातो. तो तुम्ही आलिशाला घेऊन जा ना, खूप दिवस झालं त्या आल्या नाहीत, त्या कुठे आहेत? त्यावर ती म्हणत असते तिचे नखरे काही कमी आहेत का, हे नको तेच हवं. त्यानंतर ती म्हणते पण मी हे सोडून तुम्हाला हे काय बोलत आहे, मी तुम्हाला काय विचारलं आहे, तुम्ही आधी त्याचं उत्तर द्या. म्हणत असतो मला ऑफिसची कामं आहेत. त्यावर ती म्हणते असं तुम्ही काय म्हणताय, तुम्ही तिथले बॉस आहात. त्यावर तो म्हणत असतो खरं तर बॉस नाही, विक्रम देशमुख आहेत. काव्या त्याला म्हणत असते ते तुमचे वडील देखील आहेत, तुम्हाला काय म्हणायचं आहे, ते नाही म्हणतील का? म्हणत असते तुम्हाला भीती वाटत आहे की तुम्ही पुन्हा माझ्या प्रेमात पडाल असं काव्या पार्थला विचारत असते. असतो प्लीज काव्या, मी तुम्हाला सोडवायला नाही येऊ शकत, मी तुम्हाला हो नाही म्हणू शकत.
आणि इकडे रात्री काव्याने जेवण देखील केलेलं नसतं. हे पाहून तो पार्थ तिला विचारायला जातो की काव्या, तुम्ही आज का जेवण केलं नाही आहे? त्यावर ती म्हणत असते, खरं तर मला जेवायला वेळ नाही आहे. हे ऐकून तो पार्थ स्वतः तिला स्वतःच्या हाताने घास भरवत असतो. ती म्हणत असते, आता मी तेव्हाच जेवण करेल ज्यावेळेस तुम्ही मला सोडवण्यासाठी याल, हो म्हणाल. त्यानंतर इकडे नंदिनी आणि जीवा दोघे जण त्या चित्राचं कन्यादान करण्यासाठी स्टेजवर जात असतात आणि स्टेजवर जात असताना मात्र नंदिनीचा पाय घसरून नंदिनी पडते आणि जीवा तिला पकडतो. त्यानंतर नंदिनी अगदी प्रेमाने जीवाकडे बघत असते, जणू काही नंदिनी पुन्हा एकदा जीवाच्या प्रेमातच पडली आहे आणि जीवा देखील तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर ते कन्यादान करण्यासाठी जातात. तेवढ्यातच चित्रा त्या दोघांना एकत्र पाहून म्हणत असते, बघ नंदिनी ताई, मी म्हटलंच होतं माझ्या लग्नापर्यंत तुम्ही नक्कीच एकत्र याल. हे ऐकून जीवाला मात्र फार बरं वाटत असतं आणि नंदिनीला मात्र झालेला सर्व प्रकार पुन्हा एकदा आठवत असतो. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.